तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. गणेशवाडी औरवाड मुख्य रस्ता गडगेमळा कवठेगुलंद येथे दुरुस्तीसाठी बंद. अरुंद पर्यायी मार्गावर वाहतुकीची कोंडी, जीवघेणी कसरत करत नागरिकांचा प्रवास, विद्यार्थ्यांचेही हाल. औरवाड गणेशवाडी या मुख्य मार्गावर गडगेमळा कवठेगुलंद येथील धनश्री हॉटेलजवळ छोट्या पुलाच्या बांधकामासाठी मुख्य रस्ता गेल्या 3 दिवसापासून पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे पर्यायी वाहतूक शेडशाळ गावभाग कवठेगुलंद गावभाग मार्गे वळविण्यात आलेला आहे. मात्र हा रस्ता अत्यंत अरुंद, खड्डामय आणि निसरडा आहे. पावसाच्या रिपरिपीमुळे हा रस्ता खूपच धोकादायक बनलेला आहे. बुधवारी या रस्त्यावरून प्रवास करताना अनेक अवजड वाहतुकीची वाहने कवठेगुलंद गावभाग येथील केटगाळी मळ्याजवळ रस्त्यावरून किंचित घसरल्याने वाहतुकीची प्रचंड कोंडी झाली. यामध्येच 4 ते 5 विद्यार्थ्यांची स्कूल बस ही अडकले. त्या विद्यार्थ्यांच्या सकाळी 10 वाजता परीक्षा होत्या. मात्र वाहतुकीच्या कोंडीत अडकल्यामुळे त्यांना त्रास सहन करावा लागला आणि परीक्षेसाठी वेळेवर पोहोचता आले नाही. वाहतुकीसाठी चांगला पर्यायी मार्ग उपलब्ध नसल्याने वाहनधारकातून आणि नागरिकातूनही प्रचंड नाराजी व्यक्त करण्यात येत होती. कुरुंदवाड डेपोकडून शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना कवठेगुलंद फाट्यावरील दत्त मंदिरापर्यंत सोडले जात नसल्यानेही त्यांच्यातून प्रचंड नाराजी व्यक्त करण्यात आली. पर्यायी मार्गाची दुरुस्ती व्हावी, त्याचबरोबर मुख्य मार्ग तातडीने दुरुस्त व्हावा आणि वाहतुकीसाठी खुला व्हावा अशी मागणी नागरिकातून होत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.